नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. शेवटचा फोन कॉल, एक भयकथा. कधीकधी काही गोष्टी अशा घडतात ज्या आपल्याला समजून उमजूनही त्या मनाला आपल्या पटत नाहीत. रात्रीचे अकरा वाजले होते. अंधाऱ्या खोलीत अजय आपलं काम संपवत बसला होता. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून कॉल आला. हॅलो, अजयने शांत आवाजात विचारलं. पलीकडून थरथरता आवाज, मी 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 सोनल बोलते, मला वाचव. अजयने क्षणभर डोळे विस्फारले. हातातील फोन सुटता सुटता राहिला. सोनल? पण सोनल तर ती दोन वर्षापूर्वीच मेली होती. त्यानं पुन्हा कॉल बघितला. नंबर आता not reachable लागत होता. दुसऱ्या दिवशी तो नंबर ट्रेस करण्यासाठी त्याचा जुना मित्र आणि पोलीस कॉन्स्टेबल सचिनला तो भेटतो. सचिन म्हणतो, हा नंबर एका बंद पडलेल्या खोलीतून बंद पडलेल्या झोपडीतून ट्रेस झाला. जुन्या गावाजवळचा परिसर आहे. अजय एकटाच तिथं जातो. झोपडी पूर्ण ओसाड. आत येताच त्याला जाणवतं, कोणीतरी तिथं आहे. दरवाजा हळूच आपोआप बंद होतो. एक सावली समोर उभी राहते. मी सांगितलं होतं ना, मला वाचव. त्या सावलीचा चेहरा स्पष्ट होत जातो. ती सोनलच असते, पण तिचे डोळे ते मात्र सामान्य नव्हते. त्या रात्री अजय तिथून बाहेर बाहेर तर आला, पण त्याचे डोळे अजूनही झोप घेत नाहीत आणि तो नंबर अजूनही त्याच्या कॉल लिस्टमध्ये दिसतो. मृत व्यक्तीचा फोन येणं हेच एक एवढं भयावह होतं, पण जेव्हा ती व्यक्ती प्रत्यक्ष समोर येते तेव्हा सत्य आणि भास यामधील सीमारेषा मिटते. ती त्या रात्री अजय जेव्हा घरी परतला तेव्हा त्याचा चेहरा फिक्का होता तेव्हा त्याचा चेहरा फिक्का झाला होता. सोनल, तिला त्याने स्वतःच्या डोळ्याने बघितलं होतं, पण ती तर शंभर टक्के मेली होती. दुसऱ्या दिवशी अजयने एक पुरातन तंत्रज्ञान जाणणाऱ्या बाबाला भेट दिली. ते बाबा म्हणाले, तिचा आत्मा अजून अडकलेला आहे, कारण तिचा मृत्यू अपघाती नव्हता, तो खून होता. अजय हादरला, म्हणजे सोनलला कोणी मारलं? बाबा म्हणाले, तुलाच शोध घ्यावा लागेल आत्म्याच्या यातना शमवण्यासाठी. अजयने सोनलचा जुना मोबाईल शोधला. त्यात एक व्हॉइस रेकॉर्डिंग मिळालं. जर मला काही झालं तर माझा खून करणारा तोच आहे जो माझ्यावर प्रेम करायचा भास करत होता.
ते ऐकून अजय थरथरला. सोनलचा मर्डर कोणी केला होता? आता अजय पुढे दोन प्रश्न होते. सोनलला न्याय मिळवून द्यायचा आणि स्वतःला त्या सावलीपासून वाचवायचा. पण वेळ कमी होती, कारण तो नंबर पुन्हा वाजायला लागला होता. काही वेळेस आपण ज्या गोष्टीवर विश्वास ठेवतो त्या सत्य नसतात आणि ज्यांना आपण जवळचं समजतो तेच आपल्याला फसवतात. अजय आता सगळ्या गोष्टींचा मागोवा घेऊ लागला होता. सोनलच्या फोनमधून त्याला एक फोटोंचा फोल्डर सापडतो. त्या फोटोमध्ये सोनल आणि सचिन, अजयचा जवळचा मित्र, खूप वेळा एकत्र दिसत होते. अजयच्या डोळ्यात अजयच्या डोळ्यात धूर भरतो. सचिन? पण तो तर मला मदत करत होता. अजय एक ट्रॅप सेट करतो. तो सचिनला झोपडीपाशी बोलवतो आणि तिथेच सगळं उघड होतं. सचिन जोरात हसतो. हो, मीच मारलं सोनलला, कारण तिला माझं प्रेम नको होतं आणि तू तिच्या आयुष्यात होतास. तेवढ्यात एक थंड वाऱ्याची झुळूक येते आणि एक सावली त्यांच्यामध्ये प्रकट होते. सोनलची. सचिन घाबरतो, मागे सरकतो आणि अचानक तो झोपडीमधल्या विहिरीत कोसळतो. सोनलची सावली अजयकडे बघते, हलकंसं स्मित करते आणि धुरात विसरून जाते, म्हणजे विरून जाते. आज पहिल्यांदाच अजयला शांत झोप लागली, पण तो मोबाईल नंबर अजूनही त्याच्या फोनमध्ये आहे. शेवटचा कॉल. तो खरंच शेवटचा होता का? तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, या स्टोरीचा जर पुढचा पार्ट तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तो जो फोन त्याला आला होता, तो जो नंबर होता, त्याचं गूढ रहस्य काय ते आपण पुढच्या स्टोरीमध्ये जाणून घेऊया. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.